महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक पाऊल टाकत एकता महिला ग्रुपतर्फे महिला दिन विशेष सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. एकता महिला ग्रुपच्या फाउंडेशन वैशाली अतुल वाडकर आणि सध्या संतोष शेडगे यांनी गेल्या 4 वर्षापासून हा उपक्रम राबवलाय. या सोहळ्याची सुरुवात राजमाता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला वंदन करून करण्यात आली. समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या कंडक्टर, रिक्षाचालक, वकील, डॉक्टर, शिक्षक, इंजिनियर, सोशल वर्कर, व्यावसायिक महिला आणि गृहिणी तसेच पोलीस अशा महिलांचा प्रमुख मान्यवर भाग्यश्री आबाजी पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. महिला सशक्तीकरणाचा संदेश देणारा महिला दिन विशेष सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम हडपसर येथील अन्नपूर्णा हॉल, माळवाडी येथे संपन्न झाला. कार्यक्रमात अन्नपूर्णा हॉटेलचे मालक विश्वजित जाधव यांच्या हस्ते प्रमुख मान्यवर भाग्यश्री पाटील यांचा सन्मान करण्यात आला. एकता महिला ग्रुप गेल्या 4 वर्षापासून महिलांसाठी विविध उपक्रम राबवत आहे. महिलांना स्वतःसाठी एक दिवस हक्काचा जगता यावा या हेतूने हा उपक्रम सातत्याने राबवला जातो. आजच्या काळात महिलांनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून क्षेत्रात आपली ओळख निर्माण केली आहे. रिक्षा चालवून कुटुंबाचा गाडा हाकणाऱ्या महिला, कंडक्टर म्हणून दुहेरी जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या महिला तसेच राज्य परिवहन विभागात सेवेत असलेल्या महिला यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कविता चांदणे, तृप्ती बेरी, पंचशिला कदम, ॲडव्होकेट उल्का पाटील, शोभा साळवे, रंजनी पलवेंचा, दीपा गिरगुणे, प्रिया कांदाळगावकर, संध्या पवार, राणी बनकर, नेत्रा नागपुरे, श्यामल मोरे, राजश्री नाले, रेखा धुमाळ, सोनल जगताप, शीतल ढोरे, योगिता हरपळे, अश्विनी देवगुणे, रोहित ठोंबरे, प्रिया बगाडे, स्नेहल काळे, कलावती सोनकांबळे, विनिता लाटे, रेखा जाधव, सरला गायकवाड, अनिता गायकवाड, राणी जाधव, लता गायकवाड, डॉक्टर मानसी कुलकर्णी, दुपा हुकेरी, मंजुषा अल्लाम, सविता येवारे, प्राजक्ता आवटी, पूजा गयावल, माधुरी बराटे यांच्यासह अनेक कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. महिला सशक्तीकरणाचा उत्सव आणि समाजातील मोलाचे योगदान देणाऱ्या महिलांचा गौरव या सोहळ्यात करण्यात आला. त्यामुळे हा दिवस उपस्थितीत सर्व महिलांसाठी अभिमानास्पद ठरला. पूजा पाटील, star maharashtra news, Pune.